आज हाती आलेलं पुस्तक आहे जीएंची निवडक पत्रे, खंड दोन, संपादन म द हातकणंगलेकर, श्री पु भागवत. अर्थात ही चारही खंड का पाच, पुढे पुढे पाच पाचवा निघाला आहे बहुतेक. तर हे आपण वाचलेले आहेतच, परंतु आपण चाळतो एखाद्या वेळेस वाचलेलं पुस्तक आणि काही गोष्टींकडे लक्ष जातं. तसं मी चाळता चाळता मला काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या. हे एक प्रकारचं रिकलेक्शन असं म्हणता येईल, म्हणून हे थोडे थोडे तुकडे पत्रांमधले दिसतील तसे वाचतो. लक्षात राहण्याजोग्या कथेसाठी तुमचे पत्र आलेले पाहून त्या बाबतीतील तुमचे सौजन्य ध्यानात घेऊनही मी पार ओशाळलो, कारण हल्ली बरेच दिवस लेखनाच्या बाबतीत मी अगदी असमाधानी होऊन बसलो आहे. अर्थात लक्षात राहण्याजोगी कथा अशी मांडी मोडून घनघोर तपश्चर्या मांडली की निर्माण होते असे नाही. कथा लिहिली जाते, मग ती लक्षात राहते किंवा मासिकात. पण एखादा माणूस निव्वळ चालतो कसा हे जरी रोखून पाहू लागलो तरी त्याच्या चालण्यात एक प्रकारचा सेल्फ कॉन्शसनेस येतो. तो मात्र माझ्या मनात आला. विशेषतः तशा कथा लिहिण्याबाबतचा आपला आवाका मला माहीत असल्यामुळेच काहीतरी डिफ्यूज, विसंगत, आयुष्याइतकेच बोचक पण तितकेच आकारहीन असे काहीतरी लिहावे असे मला वाटू लागले आहे. आणि हे असले गोधडी लिखाण सत्यकथा तर राहू देच, पण इतर कुठलेच मासिक स्वीकारणार नाही. त्यामुळे कोणत्याही तऱ्हेचे काळाचे बंधन नसल्याने ते कधीतरी सावकाश होणार आहे. दुसरे असे की मला वाटते की कमीत कमी सहा महिने, वर्षभर तरी गप्प बसण्याची वेळ आली आहे. मागे मी जुन्या सत्यकथेत थोड्या फडतूस फुकट कथा लिहिल्या, पण नंतर त्या प्रकाराविषयी माझे मलाच इतके असमाधान वाटले की सहा वर्षे मी एकही कथा प्रसिद्ध केली नाही. नंतर प्रसिद्ध केल्याने मराठी भाषेला मोठा अलंकार मिळाला असे नाही, पण पहिल्या पाऊलवाटेचा त्याग करून दुसऱ्या वाटेने काय दिसते हे पाहण्याचा फक्त वैयक्तिक आनंद मला मिळाला. आता अशी अवस्था आली आहे असे मला वाटण्यास एक कारण आहे. माझे एक मित्र आहेत, ते सिगरेट गोल्ड फ्लेक वापरतात, पण वाङ्मयातील त्यांची आवड एखाद्या नवबुद्धाची आहे. ते वाचतात, पण ते शेळी सगळा पाला खात जाते त्याप्रमाणे. त्यांनी परवा मला सांगितले की परवा दिवाळी अंकातील अच्युत बर्वे यांची फलाणी, माझी एक फलाणी या कथा त्यांना फार आवडल्या.
हे पहा पटवर्धन, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुरूप स्त्रीचा लडिवाळपणा, म्हाताऱ्या अनोळखी गृहस्थाची सलगी आणि भलत्या माणसाकडून स्तुती यापेक्षा जास्त त्रस्त करणारे काही आढळले तर मला जरूर कळवा. वाङ्मयाच्या बाबतीत या गृहस्थाकडून स्तुती म्हणजे आधी भर बाजारात एखाद्या पण्याङ्गनेने ओळख दाखवण्यासारखे आहे. दुसरे, माफ करा हां, अच्युत बर्वे हे तुमचे मित्र असतील. असे की बर्वे यांच्या कथेचा मार्ग निराळा, माझ्या कथेचा निराळा. माझ्या कथेबरोबर त्यांचीही कथा आवडली हे ऐकून बर्वे यांनाही संताप येईल. मला देखील संकोचल्यासारखे वाटले. माझी कथा मला नको असलेल्या नीटनेटक्या, धुतल्या पुसलेल्या कॉम्पिटंट मार्गाकडे चालली आहे असे मला वाटले. म्हणून हा थोडा अज्ञातवास जरूर आहे अशी माझी खात्री आहे. पुष्कळदा मला नवीन कथा समजत नाहीत. उदाहरणार्थ ए व्ही जोशी यांच्या कथा. किंवा मग त्या सरळ सामान्य वाटतात. याला अपवाद तलावातले चांदणे, जुनी माणसं या कथांबद्दल आमचे बिलकुल एकमत. जुनी माणसं ही देशमुखांची कथा तर अनेक वर्षातील एक उत्कृष्ट कथा मला वाटते. या उलट मी एखाद्या कथेविषयी तोंडाला फेस येईपर्यंत लिहितो त्यावेळी ते सौम्यपणे हसतात. उदाहरणार्थ देव चालले. त्यांचे मत चूक आहे असे मी कधी म्हणणार नाही. ज्या दोन व्यक्तींची मते मी काळजी अत्यंत काळजीपूर्वक तपासून पाहतो त्यापैकी ते एक आहेत. सारे पूर्वग्रह झाडून मी त्यांच्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करतो, पण ते जमत नाही. उलट थोडे इगोइस्टिकली बोलायचे म्हणजे मीही थोड्या कथा कादंबऱ्या सिरियसली वाचल्या आहेत. काहींचा आपुलकीने अभ्यास केला आहे. मग मतामतात इतका एवढा पूर्ण फरक का पडावा याबाबत मी गोंधळात पडतो. दुसरे, सत्यकथेच्या विशेष निकषाने ज्यावेळी एक कथा चांगली ठरते त्याचवेळी तिच्या शेजारी त्या निकषाने मृत वाटणारी कथा येते. हे का व कसे? हे सारे सहज भरकटणे झाले. मला एवढेच सांगायचे होते की माझ्यासारखा व्हायलंट लाईक्स आणि डिसलाईक्सचा माणूस फारसा चांगला टीकाकार होत नाही आणि अलिप्त भूमिका घेऊन कन्सेप्च्युअली विचार करणे मला जमत नाही.
आणि निव्वळ कन्सेप्च्युअल क्रिटिसिझमची मला फारशी आवडही नाही. औदुंबरविषयी तुम्हाला काय वाटते ते सांगा, मी तासभर ऐकेन. पण त्यातल्या पहिल्या पाच शब्दांचा शेवटच्या पावणे चार शब्दांशी तोल सांभाळून अ, अ एक, अ दोन इत्यादी जर तुम्ही सुरू केले तर आपले रिक्लेमेशनवर जाऊन सिगरेट ओढत बसणे बरे. तेव्हा लेख मिळाला नसता, पण तेवढ्या आधी मी कळवू शकलो असतो इतकेच. झाडे नग्न झाली याविषयी मला वाटते शहाणे किंवा भागवत यांना सविस्तर लिहिले होते. ती कथा मला एकंदर झिंगलेली, केस पिंजारलेली, फ्रेंझाईड पण जीवनाने धुन धुंद वाटते. अशा तऱ्हेची व्हायटॅलिटी मराठीत हवी, फार हवी. गिधाडे मला अद्यापही रचनेच्या दृष्टीने आवडते. त्याखालोखाल बाधा. ही दोन पत्रांमधला काही भाग होता आणि एक शेवटचं पत्र आहे, म्हणजे शेवटची दोन पत्र आहेत. अर्थात ती सत्यकथेच्या अंकाविषयीची आहेत. अवचटांचे ललित लेख फार आवडले. स्वतःविषयी लिहित असूनही अलिप्तता राखणे कठीण असते. मला व्यक्तिशः स्वतःविषयी लिहिताना भावविवश झालेले लेख देखील आवडतात. या एकाच ठिकाणी भावविवशता खपून जाते, क्षम्य ठरते. श्री देशपांडे यांच्या लेखाविषयी, म्हणजे धोवी देशपांडे, मी सध्या काही लिहित नाही. लेखकाने जेवढ्या सिरियसली लिहिले आहे तेवढ्याच सिरियसली वाचकाने ते वाचावे हे सौजन्य आहे. ते त्यांनी मला माझ्या कथेबाबत दाखवले आहे आणि त्यांच्या लेखाबद्दल मला ते दाखवायचे आहे. नंतर मी तो काळजीपूर्वक वाचीन आणि कदाचित काही काळानंतर त्यांनाच लिहीन. एका बाबतीत मात्र आपण आपल्या मतभेदाला पुन्हा रिन्युअल दिले पाहिजे. परिक्रमाबद्दल. परिक्रमा हे सदर होतं सत्यकथेतलं. साहित्य कलांच्या कार्याला आंदोलनाची उत्कटता, संघटितता व निकड लागणे आवश्यक आहे. अशा तऱ्हेच्या संघटित आंदोलनातून काहीतरी कलात्मक निर्माण होईल असे खरोखरच का तुम्हाला वाटते? त्यातून फार तर परिसंवाद, संमेलने निर्माण होतात आणि साहित्याच्या दृष्टीने त्यांना कितपत महत्त्व असते ते आता जाहीर झाले आहे. उलट वाङ्मय निर्मिती हा एक अत्यंत एकाकी क्षण, एकाकी प्रयत्न असतो.
ग्रेससारख्या कवीची कविता अशा संघटनातून निर्माण होईल का? बल्गेरियाचे कसले तरी पारितोषिक अमृता प्रीतमला मिळाले ही माहिती मिळताच बोरकर आणखी तीन कविता लिहिणार असतील तर त्यासाठी एक सदरच नव्हे तर खास अंकच असला तरी त्याला माझी तयारी आहे. असल्या उत्साही, उत्सवी, संघटित आंदोलनांनी हाती काही जिवंत लागायचे तर नाहीच, उलट कसला तरी खुळचट आग्रही आवाज मात्र निगरगट्ट धीट होऊन बसण्याची भीती निर्माण होते. अर्थात तुम्ही तुमच्या श्रद्धेनेच चालत राहणार, नव्हे तसेच चालत राहावे असे मला वाटते. म्हणून मी नेहमीच्याच उद्धटपणाने माझा मतभेद मांडला. ही होती जीएंनी श्रीपू भागवत किंवा मला वाटते काही पटवर्धनांना हा पण लिहिलेली, अशी दोन्ही मिळून हा खंड दोन आहे बहुतेक. जी ए जीएंची निवडक पत्रे.